नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. आपणा सगळ्यांना माता अहिल्यादेवी यांच्या तीनशेव्या जयंती दिनाच्या शुभेच्छा. तुम्हाला असं वाटेल की सगळ्यांना शुभेच्छा हा काय भाग आहे, मी ते थोडंसं उपहासानं किंवा थोडासा टोमण्यासारखं ते वापरतो आहे. अहिल्यादेवींना नमन करत असताना, त्यांच्या कामाची दखल घेत असताना त्यांनी जी सगळी प्राचीन मंदिरांच्या जीर्णोद्धाराची कामं केली, अन्नछत्र उघडली, नदीवरती घाट बांधले, ह्याची माहिती वारंवार सांगितली जाते. मागच्या वर्षी केलेले आम्ही त्याचा Video, अहिल्यादेवी यांच्यावरची जी कविता आहे Sushil Kulkarni केल्या माझ्या त्या कवितेवरती Video, त्याची पण लिंक मी खाली देतो. आणि ते सगळे प्राचीन वारसा आपला जतन कसा करायला पाहिजे, Maharashtra शासनाने पण त्यांच्या जन्मगावी चोंडी येथे मंत्रिमंडळाची बैठक घेऊन काही योजना जाहीर केल्या, केंद्र सरकारने पण केलेल्या आहेत. आणि काशी विश्वनाथ कॉरिडॉरमध्ये माता अहिल्यादेवींचा पुतळासुद्धा बसवलेला आहे, प्रेरणा देणारा असं. आज मला सांगायचं तर थोडासा विषय वेगळा असल्यामुळे म्हणून मी म्हणलं की तुमच्या सगळ्यांना शुभेच्छा. सगळ्यांचाच मी उल्लेख करायचं काय कारण, मी एक जे नवीन प्रकार बघतो आहे, विशेषतः म्हणजे थोडीशी जिथं वस्ती दाट असते म्हणा किंवा शहरं म्हणा किंवा गल्ल्या म्हणा, कॉलनी, वसाहत किंवा अगदी जुन्या पण ठिकाणी मंदिरांचं जीर्णोद्धार करत असताना आपण अतिशय बटबटीत पद्धतीने वाटेल तसं बांधकाम करतो आहोत. तिथल्या मूर्ती त्या ओबडधोबड पद्धतीनं, ओबडधोबड म्हणण्याच्या पेक्षा आता आजकाल संगमरवराच्या ज्या काही मूर्ती मिळायला लागल्यात त्याच्यामध्ये सुबकता नाही अशा काही मूर्ती, किंवा त्याच्यावरतीच नेमकी तडजोड केली जाते. बाकी सगळ्या मंदिरावरती वेगवेगळ्या पद्धतीनं पैसा खर्च होतो, पण प्रत्यक्ष जेव्हा मूर्ती बसवतो तेव्हा ती मूर्ती तुलनेने म्हणजे काय म्हणता येईल त्याला, त्याच्यावर तर शिल्पकाम आणि ते सगळं बघताना सामान्य असते. आता इथे जो संदर्भ येतो तो अहिल्यादेवींचा. अहिल्यादेवींचं धोरण असं होतं की संपूर्ण भारतभर नदींवरती घाट बांधणे असो, विशेषतः ज्योतिर्लिंगाची मंदिरं आणि बाकीच्या मंदिरांचा जीर्णोद्धार करणं असो, अन्नछत्र उघडणं असो, ह्या सगळ्यातून त्या ठिकाणचं सामाजिक स्वास्थ्य जे आहे ते व्यवस्थित राहावं असा तो उद्देश होता. आता नवीन काळामध्ये सुद्धा हाच प्रकार वेगळ्या अर्थाने घडतो आहे. छोट्या शहरांमध्ये तर असा प्रकार आहे की ज्या छोट्या छोट्या ज्या वस्त्या आहेत त्या थोड्याशा वेगळ्या पडलेल्या असतात मुख्य ह्याच्यापासून, आणि ज्येष्ठ नागरिक असतात त्यांना आपल्या जागेवरून उठून दुसरीकडे जाता येत नाही फारसं, तेव्हा ते त्या ठिकाणी जमा होतात. म्हणजे ह्याच्यातला कोणाची धार्मिक काय श्रद्धा आहे ते थोडा वेळ बाजूला ठेवा, ज्याला कम्युनिटी सेंटर असा एक नवीन ह्याच्यातला शब्द आहे. ही आताच्या नवीन वसाहतींमधली जी सगळी मंदिरं आहेत ती कम्युनिटी सेंटर आहेत त्या भाषेमध्ये. त्याच्यातला प्रत्यक्ष कर्मकांडाचा जो भाग आहे तो कितीच निवडलेला आहे.
काही जण वैयक्तिक पातळीवरती त्यांची श्रद्धा असतात, ते करतात, ती गोष्ट वेगळी. पण आज संध्याकाळी मी छत्रपती संभाजीनगरमध्ये राहतो आणि ज्या ज्योतिनगर परिसरामध्ये मी राहतो तिथे माझ्या घरासमोरच्या खुल्या मैदानामध्ये जे मंदिर आहे, ज्योती देवीचं जे मंदिर आहे, त्या ठिकाणी किमान सत्तर ऐंशी शंभरच्या जवळपास लोक रोज संध्याकाळी तिथं बसलेले असतात. मुलं, तरुण मुलं त्या बाजूच्या मैदानावरती खेळत असतात. म्हणजे त्या जागेचा उपयोग कम्युनिटी सेंटर, सगळ्यांना एकत्र येण्याची जागा अशा अर्थाने होतो. छोटे मोठे कार्यक्रम त्या ठिकाणी नियमितपणे होतात. हे सगळेच कार्यक्रम धार्मिक असतात असं नाही, बहुतांश कार्यक्रम धार्मिक असतात ती गोष्ट ठीक आहे, पण त्या ठिकाणी जे सांस्कृतिक कार्यक्रम होतात, इतकंच नाही तर कोणाच्या घरात छोटं मोठंसं कार्य असेल तर त्यालाही ते मंदिराची जागा वापरणं सोयीस्कर जातं. मग तुम्ही ह्याचा विचार आता मग तुम्ही अहिल्याबाईंची तीनशे वर्षापूर्वीची दृष्टी काय होती ते लक्षात घ्या. त्या काळामध्ये तेव्हाची जी सामाजिक परिस्थिती होती सगळी अंधाधुंद चालवली होती. ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये सामाजिक स्वास्थ्य नीट ठेवायचं असेल तर आपल्याला ह्या मंदिरांचा आधार घ्यावा लागेल. आणि मंदिरं म्हणजे समाज स्वास्थ्याची केंद्र. मी धार्मिक केंद्र असा शब्द जरूर वाप-, जाणीवपूर्वक वापरत नाहीये. समाज स्वास्थ्य नीट सामाजिक स्वास्थ्य नीट ठेवण्यासाठीचं केंद्र म्हणजे हे मंदिर होऊ शकतं, ही गोष्ट अहिल्याबाईंना तेव्हा कळली होती. आत्ताच्या सुद्धा काळामध्ये तुम्हाला सगळ्या गावाचं एकच काहीतरी सांस्कृतिक सभागृह आणि सगळ्यांनी तिथे यावं, हे छोट्या गावामध्ये एक वेळ ठीक आहे, पण जेव्हा संभा या छत्रपती संभाजीनगरचंच परत उदाहरण सांगतो, पंधरा लाखच्या जवळपास वस्ती गेलेली आहे. किमान पाच भागांमध्ये ह्या शहराला विभागता येऊ शकतं. ते सगळं आता बारकावे सांगत बसत नाही, जे या शहरातले नाहीत त्यांना ते कंटाळवाणं होईल. मग सगळ्यांनी मिळून एकच कुठलं तरी सांस्कृतिक सभागृह आहे त्या ठिकाणी यावं हे शक्य नसतं. ही जी वेगवेगळी केंद्र आहेत, शंभर दीडशे दोनशे पर्यंत लोक बसू शकतील अशी, ही कुठली विकसित होऊ शकतात तर ही मंदिरं होऊ शकतात. अहिल्याबाईंनी त्या काळामध्ये जो संदेश दिलेला होता की तुम्ही त्या निमित्ताने एकत्र आला तर तुमच्यातला आपसातला जो सगळा ताणतणाव आहे, तेव्हाची तर संघर्षाची परिस्थिती अतिशय वाईट होती, युद्धामध्ये प्रचंड मोठी हानी होत होती, हे स्वतः त्यांना आपल्या सासऱ्याबरोबर युद्धात गेल्याच्या नंतर लक्षात आलं. आपण सम्राट अशोकाची गोष्ट सांगतो, पण त्याच समांतर असलेली अहिल्याबाईंची गोष्ट विसरतो. ह्या सगळ्या संघर्षामध्ये वित्तहानी होती आहे, जीवितहानी होती आहे, रक्तपात होतोय, सामाजिक स्वास्थ्य बिघडत आहे. अहिल्याबाईंनी केलेली दोन जी कामं होती ती आजही जशाला तशी लागू पडतात. नंबर एक, कुठल्याही पद्धतीचा संघर्ष झाला नाही पाहिजे, म्हणजे युद्ध झालं नाही पाहिजे, म्हणून तिने तिच्या सगळ्या प्रदेशामध्ये या महाराणीने, या सती अहिल्यादेवीने, साध्वी अहिल्यादेवीने फार मोठ्या प्रमाणात शांतता प्रस्थापित होण्यासाठी म्हणून युद्धाचा मार्ग बाजूला ठेवला.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे या सगळ्या मंदिरांचा वापर करून घेऊन त्या ठिकाणचं भजन कीर्तन ह्या निमित्तानं लोक जेव्हा गोळा होतात, जो काही तो देवाचा धाक असतो, आपण आज त्याला संविधानाचा आणि घटनेचा म्हणूयात त्याच्या जागी, जे दुसऱ्या कोणाला निधर्मी पद्धतीने विचार करायचा असेल तर. पण हे सगळं आपण त्या ठिकाणी एक सामाजिक केंद्र म्हणून विकसित करू शकतो, हे आपण लक्षात का घेत नाही? आज जर खऱ्या अर्थाने अहिल्याबाईंची जयंती तुम्हाला साजरी करायची असेल तर तुमच्या तुमच्या मी नेहमी जे सांगतो ते तर सांगेलच की प्राचीन वास्तूंचं संवर्धन करा, तुमच्या परिसरात आढळणाऱ्या ज्या काही या सगळ्या सगळ्या वास्तू असतील, घडवलेले दगड असतील, मूर्त्या असतील, शिलालेख असतील, कितीतरी महत्त्वाच्या गोष्टी आहेत विखुरलेल्या असतात, त्या टाकून दिल्या जातात, त्यांची नासधूस होती, त्यांचा वापर दुसरीकडेच होतो, हे सगळं टाळा. हे एक भाग झाला जे आम्ही नेहमीच सांगतो. पण आज जे मी नवीन सांगतो आहे ते तुमच्या तुमच्या भागामध्ये जे नव्यानं स्थापन झालेलं मंदिर आहे त्या ठिकाणी मूर्ती अतिशय चांगली असावी. जे मूर्तिकार त्या प्रत्यक्ष शास्त्रशुद्ध पद्धतीने मूर्त्या घडवून घेतात, म्हणजे हा जो भाग आहे त्याच्यामधला हा लक्षात घ्या. आम्ही नव्यानं आमच्या परभणीच्या मंगल कार्यालयामध्ये गुडीगर पुट्टूस्वामी म्हणून गोव्याचे मूर्तिकार आहेत, त्यांच्याकडून प्रत्यक्ष हे देऊन मूर्ती घडवून आणल्या. आणि त्याची एक विशिष्ट पद्धत आहे, ऑर्डर दिली मूर्ती घडवली असं होत नाही. ते येतात, विचारतात, तिथे त्यांच्या एका मंदिरामध्ये संकल्प सोडावा लागतो, अभिषेक करावा लागतो, आणि मग ती मूर्ती बनण्याची प्रक्रिया सुरू होती देवतेच्या मूर्ती. आणि मूर्ती तयार झाल्याच्या नंतर सुद्धा आणताना त्याची पूजा असते विशिष्ट पद्धतीने. ते स्वतः जो मूर्तिकार आहे तोही पूजा करतो आणि तुम्ही जे जे मूर्ती न्यायची ते पण त्या घरचे पती पत्नी जाऊन पूजा करून मग ती मूर्ती आणून विधिवत त्याची प्राणप्रतिष्ठा केली जाते. ह्याच्यातला एक धर्माचा भाग पण बाजूला ठेवा, पण असं श्रद्धायुक्त जर तुम्ही मूर्ती कुठे स्थापन करणार असाल तर त्याचं महत्त्व फार मोठं आहे. आणि ह्या सगळ्या मूर्ती ह्या मूर्तिशास्त्राप्रमाणे अतिशय देखण्या अशा कोरलेल्या असाव्या. अहिल्याबाईंचे मंदिरं किंवा महेश्वरचं विशेषतः आम्ही जो खाली डिस्क्रिप्शनमध्ये Video देतो त्याच्यामध्ये महेश्वरचं ते किंवा तुम्हाला एरवी पण महेश्वरचे Video आढळतील. अतिशय देखणी अशी ती जागा आहे, अतिशय देखणा असा घाट अहिल्याबाईंनी बांधलेला आहे. म्हणजे असं नाहीये की नुसतीच बांधकामं केलेली, नुसताच पैसा खर्च केला. आता मी बघतो की बऱ्याच ठिकाणी नवीन मंदिरांचं काम इतकं भद्द पद्धतीनं झालेलं आहे. सौंदर्य दृष्ट्या आपल्याकडची जी सगळी मंदिरं, कुठलंही जुनं मंदिर पहा, तुम्हाला ते जमिनीला लगत असं आढळणार नाही, एका चौथऱ्यावरती आढळेल, त्याच्या भोवती जागा सोडलेली आढळेल, त्याचा सभामंडप किती आहे, त्या प्रमाणामध्ये त्याचे खांब कसे आहेत, आतली रंगशिळा कशी आहे, मुखमंडप कसा आहे, अंतराळ कसा आहे, गर्भगृह कसा आहे. गर्भगृहाला आता जवळपास नाहीच आहेत, पण ज्या अतिशय तुरळक ठिकाणी त्याचे शिखरं शिल्लक आहेत ती किती प्रमाणात होती, ह्या सगळ्याचं एक विशिष्ट प्रमाण आहे. म्हणजे सौंदर्यदृष्ट्या वास्तुशास्त्राचा इतका सुंदर वापर केला गेलेला आहे जुन्या मंदिरामध्ये. अहिल्याबाईची प्रेरणा घेऊन आज आम्हाला जेव्हा आम्ही नवीन कुठलं मंदिर उभारतो आहे तर त्यावेळी याचा का नाही विचार करत?
दुर्दैवाने मी माझ्या आजूबाजूला कितीतरी मंदिरं अशी बघतोय की इतकी भद्देपणानं, इतकी बेढब ती उभारल्या गेलेली आहेत, कुठल्याच पद्धतीचं त्याच्यामध्ये सौंदर्य विचार नाही जो आपल्या परंपरेनं चालत आलेला होता. अहिल्याबाईंनी एकही मंदिर असं ओबडधोबड म्हणजे आकाराच्या दृष्टीनं बांधलेलं नाही. कुठलाच अहिल्याबाईंनी उभारलेला घाट हा तुम्हाला ज्याच्या पायऱ्यांमधलं अंतर नको तेवढं जास्त आहे असं आढळणार नाही. फार सुंदर पद्धतीने हे सगळे घाट उभारलेले आहेत. फार सुंदर पद्धतीनं तेव्हाच्या मंदिरं नवीनही उभारली, जुन्यांचा जीर्णोद्धार सुद्धा केलेला आहे. हे सगळं करत असताना सौंदर्यदृष्टी कुठं बिघडू दिली नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते सामाजिक केंद्र कसं, स्वास्थ्याचं केंद्र कसं राहावं. तर मग आता अहिल्याबाईंच्या जयंतीच्या निमित्तानं हा आपल्या पुढे संदेश, त्यांचा जर त्यांना खरी आदरांजली व्हायची असेल, त्यांचं काम पुढे न्यायचं असेल, तर जसं प्राचीन वास्तूंचं संवर्धन करा हे आम्ही सांगतो, त्याच्या जोडीनं आता मी तुम्हाला आवर्जून सांगेल, तुमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जेव्हा नव्यानं मंदिरं बांधले जात आहेत त्या मंदिरांच्या बांधकामामध्ये आपल्या मूर्तिशास्त्र, आपल्या काय म्हणता येईल त्याला मंदिरशास्त्र, आपलं जुनं वास्तुशास्त्र ह्या सगळ्याचा नीट अभ्यास करून किमान सौंदर्यशास्त्राचा विचार करून हे केलं जावं. सरधोपटपणे, ओबडधोबड पद्धतीने किंवा ते नुसते सिमेंटचे खांब उभे करायचे आणि त्याच्यावरती आडव्या तंड्या द्यायच्या आणि स्लॅब टाकायच्या अशा पद्धतीने न करता किमान सौंदर्याचा विचार करावा. आणि ही सगळी मंदिरं, नवी मंदिरं म्हणतो मी, जुनं तर वेगळा भाग आहे, ही सगळी मंदिरं ही सामाजिक स्वास्थ्याची केंद्र व्हावी. अहिल्याबाईंना हीच खरी श्रद्धांजली. इथेच थांबूया.